नमस्कार, आज आपण डॉलर चण्याची उसळ बनवणार आहोत. मी हे चणे रात्रभर पाण्यात भिजू घातले, त्यानंतर कुकरमधून वाफवून घेतलेले आहेत. तेल कढईमध्ये तेल घातलेलं आहे. त्यानंतर लसूण, जिरे फोडणीमध्ये घातलेले आहे मी. त्यानंतर कांदा घालूया. कांदा लालसर रंगावर होऊ देऊ. ही चण्याची उसळ मुलं डब्यामध्ये पण आवडीने खातात, त्यामुळे तुम्ही डब्यामध्ये पण देऊ शकता. थोडा कढीपत्ता घालायचा, लालसर रंगावर होऊ द्यायची फोडणी. त्यानंतर थोडं तिखट, थोडी हळद, थोडा गरम मसाला चवीनुसार घालायचा. मी ही चण्याची उसळ नाश्त्यासाठी बनवत आहे. तुम्ही मुलांना देऊ शकता डब्यामध्ये. थोडं मीठ घालायचं वरतून, कोथिंबीर घालायची आणि एक वाफ येऊ द्यायची त्याला छान. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.